नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत नवरात्रीच्या त्या तीन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल ज्या नवरात्री संपेपर्यंत कोणालाही दिल्या जाऊ नयेत. जर तुम्ही या गोष्टी दिल्या तर असे मानले जाते की घरातील लक्ष्मीची कृपा कमी होऊ शकते. मित्रांनो, ही फक्त परंपरा नाही तर आपल्या पूर्वजांच्या अनुभवावर आणि वास्तुशास्त्राच्या नियमांवर आधारित आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नवरात्रीमध्ये कोणालाही देऊ नयेत. नवरात्रीचे महत्त्व. नवरात्री ही हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाची सण आहे. हा सण देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा प्रतीक आहे. नवरात्री म्हणजे नऊ रात्री आणि हा काल शक्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा असलेला मानला जातो. या कालात घरात विशेष पूजापाठ आणि स्वच्छतेचे महत्त्व असते. घराच्या प्रत्येक कोपऱ्याला स्वच्छ ठेवणे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणे आवश्यक मानले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की या कालात काही वस्तू कोणालाही दिल्यास तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाऊ शकतात? होय, हे खरं आहे. चला मग जाणून घेऊया त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत. पहिली गोष्ट, पैसे कर्ज देणे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे किंवा कर्ज देणे. नवरात्रीच्या काळात जर तुम्ही कोणालाही पैसे उधार दिले किंवा विचार न करता आर्थिक मदत केली तर असे मानले जाते की हे तुमच्या घरातील समृद्धी दूर करू शकते. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषानुसार हा वेळ आर्थिक ऊर्जा घरात टिकवण्याचा असतो. जर पैसे बाहेर पाठवले तर घरातील आर्थिक स्थिरतेवर परिणाम होऊ शकतो. खऱ्या जीवनातील उदाहरण. काही तज्ज्ञांचे म्हणणे आहे की ज्यांच्या कुटुंबाने नवरात्रीच्या काळात अनावश्यक खर्च किंवा कर्ज दिले त्यांना सणानंतर अचानक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. म्हणूनच सल्ला दिला जातो की नवरात्रीत पैशाचा लेनदेन शक्यतो कमी ठेवा. पण लक्षात ठेवा, याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणालाही मदत करू नये. गरज असल्यास फक्त विचारपूर्वक आणि सावधगिरीने मदत करा, पण अनावश्यक कर्ज देणे टाळा. दुसरी गोष्ट, तुटलेले खराब वस्तू देणे. दुसरी गोष्ट म्हणजे तुटलेली किंवा खराब वस्तू देणे. नवरात्रीत घरात लक्ष्मीची पूजा केली जाते. या काळात घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे आवश्यक असते. जर तुम्ही कोणालाही तुटलेली वस्तू, जुनी कपडे किंवा फाटलेले बूट दिले तर असे मानले जाते की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि लक्ष्मीचे वास्तव्य कमी होऊ शकते. खऱ्या जीवनातील उदाहरण. काही घरामध्ये असे दिसले आहे की जर नवरात्रीत जुने कपडे किंवा तुटलेले सामान बाहेर दिले गेले तर सणानंतर घरात कर्ज, भांडणं आणि नकारात्मकता वाढली. म्हणून नवरात्रीत फक्त चांगल्या, नवीन आणि सकारात्मक वस्तू द्या, मग ते एखादा भेटवस्तू असो किंवा कोणालाही मदत असो. यामुळे तुमच्या घरात समृद्धी आणि सुख टिकून राहील.
तिसरी गोष्ट, नकारात्मक शब्द आणि राग. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नकारात्मक शब्द, राग किंवा वाद. नवरात्रीत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि हा वेळ सकारात्मकता, संयम आणि शांतीचा असतो. जर तुम्ही या काळात कोणाशी भांडणे केले किंवा वाईट शब्द वापरले तर असे मानले जाते की घरातील आनंद आणि लक्ष्मी दूर होतात. खऱ्या जीवनातील उदाहरण. काही कुटुंबांनी अनुभवले की जर नवरात्रीत आपसी भांडणे किंवा राग झाला तर सणानंतर घरात आर्थिक किंवा मानसिक अडचणी वाढल्या. म्हणूनच प्रयत्न करा की या पवित्र काळात फक्त प्रेम, संयम आणि सकारात्मकता पसरवा. यामुळे घरात लक्ष्मीचे वास्तव्य राहते. टिप्स आणि काळजी. आता जेव्हा तुम्हाला हे माहीत आहे की तीन गोष्टी ज्या नवरात्री संपेपर्यंत कोणालाही देऊ नयेत, चला जाणून घेऊ काही सोप्या टिप्स ज्या घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी उपयोगी ठरतील. एक. नवरात्रीत फक्त आवश्यक आणि विचारपूर्वक खर्च करा. दुसरी, जुनी किंवा तुटलेली वस्तू बाहेर देऊ नका. तीन. घरात नेहमी सकारात्मक विचार ठेवा. चौथ्या, भांडण आणि राग टाळा. पाच. पूजास्थळ आणि घर स्वच्छ ठेवा. या लहान लहान उपायांनी केवळ घरात सकारात्मक ऊर्जा वाढत नाही, तर लक्ष्मीही प्रसन्न राहतात. सांस्कृतिक आणि वैज्ञानिक कारण. काही लोक विचार करतात की ही सर्व फक्त अंधश्रद्धा आहे, पण प्रत्यक्षात याचा वैज्ञानिक आणि मानसिक दृष्टिकोन देखील आहे. जेव्हा तुम्ही नवरात्रीत सकारात्मकता आणि संयम ठेवाल, तुमचे मन आणि घराचं वातावरण शांत आणि आनंदी राहते. यामुळे कुटुंबात सहयोग आणि समज वाढते. वास्तू आणि ज्योतिष देखील सांगतात की नकारात्मकता आणि अनियोजित कर्ज किंवा खर्च घरात तणाव वाढवू शकतो. म्हणून ही परंपरा केवळ सांस्कृतिक नाही, तर व्यावहारिकदृष्ट्या फायदेशीरही आहे. सारांश आणि समारोप म्हणून मित्रांनो, आज आपण शिकलो की नवरात्री संपेपर्यंत तीन गोष्टी कोणालाही देऊ नयेत: पैसे कर्ज स्वरूपात, तुटलेली वस्तू आणि नकारात्मक शब्द. या नियमांचे पालन करून तुम्ही घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवू शकता आणि कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती आणू शकता. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद आणि तुमची नवरात्री मंगलमय जावो. हा व्हिडिओ केवळ माहितीपर उद्देशासाठी तयार केला आहे. यात सांगितलेल्या परंपरा, विश्वास आणि उपाय यांचा वैज्ञानिक किंवा वैयक्तिक परिणाम प्रत्येकासाठी समान असेलच असे नाही. कृपया या माहितीचा वापर आपल्या वैयक्तिक विवेक आणि गरजेनुसारच करा. यामुळे होणाऱ्या कोणत्याही परिणामांची जबाबदारी निर्माता चॅनेल घेत नाही.